नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कल्याणमध्ये आदित्य ठाकरे यांचे भाषण, श्रीकांत शिंदे यांना दिलं जाहीर चॅलेंज. कल्याणच्या लोकसभेच्या जागेवरून होणार महासंग्राम. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान अभिषेक घोसाळकर यांच्यावर हल्ला झाला. यानंतर आदित्य ठाकरे यांनी थेट कल्याणमध्ये जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच तेथे ते बोलत असताना त्यांनी म्हटले की मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र हे कॉफी बॉय होते आणि ते मी तेथे आल्यावर मला कायमच कॉफी द्यायची अशी सुरुवात करत येत्या लोकसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांचा मी पराभव करणारच व त्या जागी शिवसैनिकच निवडून येईल असा हल्लाबोल आदित्य ठाकरेंनी सरकारवर तसंच श्रीकांत शिंदेंवर केला. कल्याणच्या लोकसभेच्या जागेवरून आधीच भाजप शिंदे गटात जुंपली आहे, त्यातच आता आदित्य ठाकरेंनी घोसाळकरांच्या मृत्यूनंतर आपला संपूर्ण मोर्चा कल्याणकडे वळवला व त्या जागेसाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे तसेच एकनाथ शिंदेंचे सुद्धा वर्चस्व पणाला लागणार हे निश्चितच, कारण उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांनी कायमच श्रीकांत शिंदे यांचा त्या कल्याणच्या लोकसभेच्या जागेवरून चांगला समाचार सातत्याने बंडखोरी झाल्यापासून घेतला. त्यामुळेच आता शिवसेनेत बंड झाल्यापासून कल्याणचे वातावरण बदलले आहे. शिंदे गट आणि ठाकरे गट अशा दोन गटांमध्ये कल्याणमध्ये संघर्ष देखील वाढलेला आपण बघितला. त्यामुळेच आता येत्या निवडणुकीत कोण आपला एक्का तिथे आजमावून आपलं सीट घेऊन येईल तेच येणाऱ्या निवडणुकीत चित्र स्पष्ट होऊन जाईल. तर मित्रांनो, आदित्य ठाकरे यांनी श्रीकांत शिंदेंवर हल्लाबोल करून ओपन जाहीर चॅलेंज दिले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कल्याणची ती जनता कोणाला साथ देऊन निवडून आणेल याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.